नमस्कार, शोध इतिहासाच्या चॅनलवर आपले हार्दिक स्वागत.
आपल्या जीवन सुधारणा जगण्याची संयम हेच भविष्यातील पिढी तुमच्या आमच्या धर्माची शिक्षा भोगणार आणि आपल्याला यासाठी दोष.
आज सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुका या ठिकाणी वसुंधरा पायी दिंडी आली होती. स्वामी नरेंद्र महाराज यांच्या प्रेरणेने सुरू असलेली
हे सर्व जाणूनच जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज दक्षिणपीठ नाणीजधाम यांनी या ग्लोबल वॉर्मिंगचा धोका आपण सर्वजण कसा परतवून लावू शकतो हे या वसुंधरा पायी दिंडीच्या माध्यमातून आपणा सर्वांना सांगितलं.
एक पर्यावरणपूरक पदयात्रा आहे, जी जागतिक तापमानवाढीसारख्या विषयावर जनजागृती करण्यासाठी काढली जाते. ही दिंडी ही नरेंद्र महाराज संप्रदायाचा एक भाग आहे आणि विविध उपपीठाद्वारे, उदाहरणार्थ पूर्व विदर्भ विदर्भ उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आयोजित
मित्रांनो, अजूनही वेळ गेलेली नाही. आपण हे संकट परतवण्याचा प्रयत्न करू शकतो. कसा?
मीडिया वगैरे आहे का आपला काही?
केली जाते.
जास्तीत जास्त कार्बन
वसुंधरा पाई दिंडीबद्दल अधिक माहिती अशी की त्याचा उद्देश ही दिंडी पर्यावरणाचे महत्त्व पटवून देण्यासाठी आणि जागतिक
स्थानिक आहेत ना? नाही, पण कसं कसं असतंय हे व्हिडिओ तुम्हाला जर पाहिजे असेल तर आम्ही पाठवतो तुम्ही नाही काय
इत्यादीच्या करणे
तापमानवाढीसारख्या गंभीर समस्यांबद्दल लोकांमध्ये जागरूक
Eight double five.
मीडिया आहे ना आपला?
करण्यासाठी काढली जाते.
Media पण आहे आणि स्थानिक
हां, कोणता
आयोजक:
पण आहे.
आहे पेपर?
जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्य
स्थानिकला पण जाईल ना तुमच्या मीडिया.
जाऊ जाऊ दे.
महाराज यांचे संस्थान व दिंडीचे आयोजन हे
जास्तीत जास्त लोकांशी चालणाऱ्या
अच्छा, खंडाळ्यातल्या दिंडीचं शूटिंग कोण करणार?
करते. आयोजित स्थळ: हे दिंडी विविध उपपीठाद्वारे
नाव सांगा साहेब.
संतोष भुजंग देशमुख.
आयोजित केली जाते, जसे की पूर्व विदर्भ,
पाठवतो तुम्हाला. संतोष
Bhujang Deshmukh.
Nagpur, उत्तर महाराष्ट्र, Nashik आणि
Bhujang
Deshmukh.
Marathwada. याचं
Deshmukh
Eight double five
स्वरूप ही एक पर्यावरणपूरक पदयात्रा आहे.
eight double five
four eight
कार्यक्रम:
four eight
three two
या दिंडीसोबतच
three two
four one five.
इतर धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमही आयोजित केले जातात,
आता हे रेकॉर्ड झाला असं आवाज थोडासा.
जाऊ दे की, ते काढता येतं.
जसे की प्रवचन आणि भजन.
हा, पेपर कुठला आपला?
यातून त्या भागामधून दिंडी जाते त्या भागामध्ये पर्यावरण आणि त्याचे संवर्धन, माझी वसुंधरा
मी भारताचा डिस्कवरी चॅनल आहे, पण मी हे प्रभातवाल्यांना पण देईन, इथल्या पत्रकारांना पण देईन. मी माझ्याकडे जेवढं
आपण
याविषयी जनजागृतीत्मक
देता येईल तेवढं मी देणार.
जसे
नक्की करा.
असे कार्यक्रम
तुम्हाला मी फोन करेन.
हा, मला फक्त पाठवा, मला मला व्हिडिओ फक्त व्यवस्थित तुमचा पाठवा.
यामार्फत राबवले जातात. हीच दिंडी आज खंडाळा तालुक्यामधून
वापर कमी करून
त्यात थोडे प्रभात आहे, त्या लोकमत आहे,
चाल, प्रभात प्रभात आणि कोणता?
पदक्रांत झाली आणि याच्या स्वागतासाठी खंडाळा तालुक्यातील सर्व
जरा थोडी डिटेल्स दिली तर उत्तम होईल.
स्रोतांचा वापर केल्यास
नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते.
हो दे.
आळा बसतो. अन्न वाया घालवू नका. उरलेले अन्न फेकल्यामुळे ते अन्न निर्माण करण्यासाठी लागलेली ऊर्जा, मेहनत, पैसे, पदार्थ या सगळ्यांचा अपव्यय होतो. सोबत ते अन्न सडत असताना मोठ्या प्रमाणात मिथेन नामक वायूची निर्मिती होते, जी आपल्या आरोग्याला हानिकारक आहे. सेंद्रिय खतांचा वापर करून अन्नधान्य पिकवा, जे आरोग्याला लाभदायक असते आणि निसर्ग साथी अबाधित राखण्यासाठी मदत होते. नवनवीन वस्तू, मग ते विद्युत उपकरणे असोत, कपडे असोत अथवा इतर प्लास्टिकच्या वस्तू असोत, वारंवार घेण्यापेक्षा त्या जास्तीत जास्त काळ परत परत दुरुस्त करून कशा वापरता येतील याबद्दल जागरूकता बाळगून त्या वापरात आणा. ही वसुंधरा जिने आईच्या मायेने आपल्याला जीवन दिले, प्रत्यक्षात अन्न, पाणी, निवारा, प्राणवायू, सावली, ऊर्जा हे सर्व काही दिलं, त्याच वसुंधरेला आपण आपल्या प्रगतीकरता दुर्लक्षित करून वेगवेगळ्या पद्धतीने तिचा ऱ्हास करत आहोत. याचा अर्थ आपण प्रगती, औद्योगिक क्रांती करून तर हो, माणूस म्हणून जन्माला येऊन परमेश्वराने दिलेल्या आपल्या बुद्धीचा, आपल्या कलेचा वापर करून प्रगती केलीच पाहिजे. परंतु अशी प्रगती काय उपयोगाची जी एका हाताला पुढे नेते आणि दुसऱ्या हाताला परत करते.
माणूस म्हणून जन्माला येऊन परमेश्वराने दिलेल्या आपल्या कलेचा
प्रगती करताना जीवनातल्या इतर बाबींना कमीत कमी त्रास होईल आणि होणार नाही अन्यथा आपणच आपल्या नाशाला कारणीभूत ठरू.
परंतु अशी प्रगती करताना जीवनातल्या इतर बाबींना कमीत कमी
त्यामुळं वृक्षाची जोपासना करून जे काही आपल्याला प्रगतीकडे जाता येईल ते करू. खरे तर आपण या धरती मातेचे मानाचे उपकार कमी झाले.
अन्यथा आपणच आपल्या नाशाला
लेकरांप्रमाणे तिच्या आपल्या खांद्यावर आपण
जितके काही आपल्याला प्रगतीकडे जाता येईल तितके काही.
मागणी लहानाचे मोठे होत आणि अंतसमयी मानाचे उपकार.
खरे तर आपण या धरती मातेचे
वास्तविक आपण तिच्या आपल्या खांद्यावर आपण
लेकरांप्रमाणे मागणी लहानाचे मोठे होत आणि अंतसमयी तिच्या
खळखळत वाहणारे पाणी.
वास्तविक तिचे आपण पूजन केले पाहिजे. तिला फळाफुलांनी सजवलं पाहिजे. वृक्षवेली, वनचरे, खळखळत वाहणारे पाणी, नद्या, नाले अशा विविध अंगाने तिला समृद्ध करूया. ही धरणी माता गवळ्यांचे लालन पालन करते, म्हणूनच जीवनाची.